विनाअनुदानित शाळांना दिलासा मिळणार, वाढीव टप्पा संदर्भातील GR या आठवड्यात जाहीर होण्याची शक्यता. प्रतिनिधी, Lokseva News 24 तास, मुंबई. महाराष्ट्रातील विनाअनुदानित शाळांसाठी एक दिलासादायक बातमी पुढे येत आहे. वाढीव टप्पा संदर्भातील शासन निर्णय GR लवकरच या आठवड्यात जाहीर होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. राज्यातील त्रुटी पूर्तता केलेल्या शाळांना मानीव टप्पा देण्याच्या तसेच अघोषित पात्र शाळा जाहीर करण्याच्या मागण्यांसाठी शिक्षक संघटनांनी हालचालींना वेग दिला आहे. या मागण्यांसाठी विविध आमदार व मंत्र्यांची भेट घेतली जात आहे. मंत्र्यांची भेट, ठोस चर्चा. शिवसेना राज्य समन्वयक ॲड. तुकाराम शिंदे यांच्या नेतृत्वाखाली मंगळवारी सकाळी माजी शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांची भेट घेण्यात आली. यावेळी मागील आदेशांचा दाखला देत नवीन GR तातडीने जाहीर होणे अत्यावश्यक असल्याचे सांगण्यात आले. त्यानंतर शिक्षण मंत्री दादाजी भुसे यांचीही शिष्टमंडळाने भेट घेतली. चर्चेतील महत्त्वाचे मुद्दे. 14 ऑक्टोबर 2024च्या निर्णयानुसार सर्व घटकांना न्याय मिळावा, ही आग्रही भूमिका दीपक केसरकर यांनी मांडली. ज्ञानेश्वर म्हात्रे, विक्रम काळे, जयंत आसगावकर, मंगेश चव्हाण, ज. मो. अभ्यंकर, अभिजित वंजारी यांच्याशीही यासंदर्भात चर्चा झाली. शिक्षण संचालक शरद गोसावी यांनी आश्वासन दिले की GR जाहीर झाल्यानंतर अघोषित पात्र शाळांची यादी प्रसिद्ध केली जाईल. संच मान्यता प्रकरण. 15 मार्च 2024च्या संचमान्यता निकषांचा मुद्दा सध्या न्यायप्रविष्ट असल्याने सद्यस्थितीत कोणताही बदल न करता स्थिती जैसे थे ठेवण्यात येणार असल्याचे स्पष्ट करण्यात आले आहे. भाजपचे संकटमोचन मा गिरीश भाऊ महाजन यांची भेट घेण्यासाठी मंत्रालयात शिष्टमंडळ थांबले होते. रात्री 9 वाजता भेट झाली. त्यावेळी त्रुटी पूर्तता केलेल्या शाळांना या बजेटमध्ये वाढीव टप्पा द्यावा, यासाठी लागणारा जो निधी आहे तो हिवाळी अधिवेशनात मंजूर करून हा निधी 970 कोटीमध्ये समाविष्ट करावा, कोणावरही अन्याय होऊ नये अशी विनंती शिष्टमंडळाकडून करण्यात आली. यावर गिरीश महाजन यांनी उत्तर दिलं की या निधीसाठी खूप प्रयत्न झाले आहेत. तुमच्या मागणीबाबत मी मुख्यमंत्री महोदयांशी चर्चा करतो, परंतु जो निधी मंजूर झाला आहे त्याचा स्वीकार होणं गरजेचं आहे. उपस्थित शिष्टमंडळ: अनिल परदेशी, पुंडलिक रहाटे, ॲड. तुकाराम शिंदे, शिवसेना, करतारसिंह ठाकूर, सदानंद लोखंडे, नोबेश गावित, जयवंत जाधव, सावंता माळी, सुदाम राठोड, गजानन काकड, संतोष पवार, महेंद्र बच्छाव, निलेश गरुड, विवेक पाटील, लक्ष्मण गायकवाड, रामनाथ इथापे आदी शिक्षक समन्वय संघाचे पदाधिकारी उपस्थित होते. या संपूर्ण बैठकीची माहिती खंडराव जगदाळे यांनी दिली. Lokseva News 24 तास.